श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 8 मार्चला शुक्रवारी महाशिवरात्र आहे. जर हे व्रत ज्या व्यक्ती करतील त्यांनी काही नियम अटी पाळणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. हे व्रत का करावे? तर या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकराचं लग्न झालेलं होतं. तर ज्या व्यक्तीच्या म्हणजे विवाहित व्यक्तीच्या काही अडचणी येत असतील संसारामध्ये, त्याचबरोबर ज्या मुलींचं विवाह जुळण्यास काही अडचणी येत असतील, योग्य तो वर मिळत नसेल, त्यांनी देखील हे व्रत करावे. विवाह योग जुळण्यास मदत होईल आणि योग्य तो वर मिळेल. त्या पण काही नियम अटी पाळणं सुद्धा गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण या महाशिवरात्रीचा उपवास व्रत करत असतो, त्याचबरोबर आपण भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भरपूर सारे व्रत वैकल्यसुद्धा करत असतो. पण महादेव हे भोळे शंकर असून ते जरी आपण केलेली सेवा, जी काही तोडकी मोडकी सेवा आहे ते आपलंसं करून घेतात आणि त्याचं फळ आपल्याला नक्की देतात. पण महादेवांचं जे काही रुद्र अवतार आहे, म्हणजे रागीट स्वभावाचा जो आहे अवतार त्यांचा, त्यांना जे काही आपण अनावश्यक गोष्टी ज्या की वर्जित आहेत ते जर आपण अर्पण केल्या तर नक्कीच ते रागीट होतात, म्हणजेच त्यांचा चीड येते त्यांना. तर अशा कोणत्या वस्तू आहेत आणि कोणते नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ कसा होता ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम महाशिवरात्रीचा उपवास जर करत असाल किंवा केलाच पाहिजे सगळ्यांनी तसा, तर कोणत्याही अडचण असू दे जीवनामध्ये त्या नक्कीच त्याच्यातून मार्ग मिळण्यासाठी व्रत वैकल्य करणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. तर हे व्रत करताना आपल्याला त्या दिवशी म्हणजे 8 मार्चला सकाळी लवकर उठायचं आहे. जास्त वेळ स्त्रियांनी झोपू नये. त्याचबरोबर स्त्रियांनी केस धुतले तरी पण चालतात, नक्कीच तुम्ही स्त्रियांनी केस धुवा त्या दिवशी. त्याचबरोबर आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकले आणि त्या पाण्यानं जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्या घरातील जे काही पितृदोष असतील ते निघून जाण्यास आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या भगवान शंकराची पूजा केल्याशिवाय किंवा रुद्राभिषेक जर शक्य होत असेल तर रुद्राभिषेकसुद्धा तुम्ही नक्की करा. त्या अगोदर आपल्याला कोणतंही चहासुद्धा घ्यायचा नाही किंवा आपल्याला फराळ वगैरे करायचा नाही. महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचे आहे, पूजा देखील करायची आहे. तर त्या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. त्याचबरोबर गहू, तांदूळ, मैदा यासारखे पदार्थापासून बनवलेले पदार्थ अजिबात खाऊ नका. त्याचबरोबर व्यसन देखील या दिवशी करू नका. जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरी पण व्यसन देखील करू नका. आणि ज्यावेळेस आपण पूजा करू त्यावेळेस महादेवाच्या पिंडीवरती हळद कुंकाचा वापर करू नका, कारण महादेवाची पिंड पुरुष तत्वाचं प्रतीक आहे आणि हळद आणि कुंकू सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करताल त्यावेळेस महादेवांना भस्म, अतिशय प्रिय असणारा भस्म तुम्हाला लावायचा आहे आणि त्याचबरोबर चंदन देखील लावू शकतात. आणि पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे महादेवाच्या पिंडीवर. बेलाचं पान, फळ किंवा तुम्हाला जर धोत्र्याचं फूल मिळत असेल तर नक्कीच तुम्ही धोत्र्याचं फूलसुद्धा महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करा. रुद्राभिषेक करा. अभिषेक करताना तुम्ही अभिषेक पात्र जे भेटतं अभिषेक छोटंसं किंवा तुम्ही तांब्याचं कोणताही देव तांब्यासुद्धा अभिषेक करताना घेऊ शकतात, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. त्याचबरोबर तुम्हाला 108 तांदूळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत 108 तांदूळ, तुटलेले तांदूळ नसावे, अखंड तांदूळ पिंडीवरती व्हायचे आहेत. आणि बेल अतिशय प्रिय असणारा महादेवांना बेल देखील अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर एक वस्त्रमाळ, पांढऱ्या रंगाची वस्त्रमाळ, त्याला हळदी कुंकूही लावायचं नाही, त्या वस्त्रमाळाला पांढऱ्या रंगाची वस्त्रमाळ करून ती महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. तर नक्कीच त्यानंतर तुम्हाला शिवलेला अमृत हे वाचायचं आहे. जर तुम्हाला शक्य होत नसेल एवढे अध्याय वाचणे तर तुम्हाला त्यातील एक अध्याय वाचायचा आहे जो अतिशय पवित्र मानला जातो, म्हणजेच 11वा अध्याय नक्की वाचा. जर का तुम्हाला शक्य होत नसेल सकाळी 11वा अध्याय वाचणं तर संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस शिवलेल्या अमृत या ग्रंथातला 11वा अध्याय नक्की वाचा. तर या प्रकारे तुम्हाला महाव्रत करायचे आहेत. जर का जवळ तुमच्या महादेवाचं मंदिर असेल तर तेथे जाऊन महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही या वस्तू अर्पण करू शकतात किंवा घरात देखील आपल्या महादेवाची पिंड असतेच, तेथे देखील तुम्ही महादेवांची पूजा करू शकतात. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.